नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा माझ्या गावी जाणार आहे, मुरुड नांदगावला. बट थोडासा रूट वेगळा असेल. आज थोडं आपण दुसरा रोड एक्सप्लोअर करूया, बीच साईड आणि काही मंदिरं आहेत एक्सप्लोअर करत जाऊया. तर मी आज जाणार आहे माणगाव टू कोलाड, मुंबई गोवा हायवेनी, आणि मग तिथून रोहा, रोहावरून मग revdanda, रेवदंडावरनं मग नांदगाव. चला तर मग भेटूया रोड ट्रॅव्हलमध्ये.
तर चाललेलो आहे परत गावी मी आता. कसं वाटतंय तुम्हाला सांगा वातावरण, कमेंटमध्ये नक्की सांगा. असं वातावरणात एकदम मजा येते, फील येतो गाडी चालवायला. काका मध्येच गाडी घेऊन उभे आहेत, काय तुमचं चालू आहे? चलो भाई, अब तो हम देख लेते हैं. एक नंबर रोडचं काम चालू आहे, तर तरीच मगाशी गर्दी झाली होती. अँगल एकदम सेट आहे आपला आता. हे आहे आमचं माणगावचं रेल्वे स्टेशन, आपली Kokan रेल्वे, एकदम भारी ना. बघा रोडचं काम सुरू आहे आणि आता पावसाळा तर जाईल, पण जी आता इथे रोडवरची जी धूळ साचेल ना, बाप रे बाप, गाडी जो बाईक चालवत असेल ना त्याला माहिती आहे किती त्रास होतो धुळीचा. मी एकदा असं बसमधनं जात होतो आणि पनवेल पासून विंडो माझी ओपन होती आणि जेव्हा पनवेलला उतरलो, चेहरा काळा धूळ, असं वाटत होतं की मी स्वतःच गाडी चालवून आलोय. जे एवढं खराब वातावरण होऊन जातं जेव्हा.
भरपूर धूळ वगैरे असते का चेहऱ्याची तर तुमच्या वाट पूर्ण लागते, धूळ खाताची वेगळी अजून नाका तोंडाने, त्यामुळे अजून त्रास. सो जरा तुम्ही तुमची काळजी घेत जा. कोलाड railway station. हो, तर आता मी आलेलो आहे कोलाडमध्ये. कोलाडवरून आपण जाणार आहोत लेफ्ट साईडला, जो रोहा साईडला रोड जातो त्या बाजूने. इथून रोहा आणि मग तिथनं चणेरा साळव मार्गे revdanda. तिकडनं अलिबागला पण जाऊ शकतो, पण बघूया आपण, ट्राय करूया. 11 किलोमीटर रोहा आहे इकडनं. जमतंय का आपल्याला आजच्या दिवसात सगळे एकदाच फिरायला? तर आता मी आलेलो आहे इथे रेवदंडाची पोलीस चौकी आहे आणि इथून तुम्ही बघू शकता हा जो पूल आहे, राईट साईडला रेवदंड्याला येतो रोड आणि सरळ गेला की आपल्या मुरुड साईडला जातो. तर हे तुम्ही बघू शकता हा पूल, हा तोच पूल आहे जिथे नागार्जुन या हिरोची, जे नागार्जुनचा मूवी होता एक मास मेरी जंग वन मॅन आर्मी, तर तो जेव्हा विलन मागे लागलेला असतो ना तेव्हा तो इथनं जो उडी मारतो ना तो हाच पूल आहे. आणि परत थोडी शूटिंग काशीद साईडला पण घेतली होती, जे काशीद बीच आहे ना त्या बाजूला. तर बघा तुम्ही किती भारी वाटतं इकडे बघायला. हा आपला revdanda आणि तो आहे जो दिसतोय तो कोरलाई फोर्ट. जो राईट साईडला रोड जातो ना तो जातो आपल्या बस स्टँडकडे आणि तिकडनंच तुम्ही बायपास जाऊ शकता. आणि इकडनं मी मार्केटमध्ये जातो. हे बघा, ही आहे किल्ल्याची ती भिंत, मेन जे एंट्रन्स होतं ते त्या साईडला आहे. आणि पूर्ण हे revdanda आपलं गाव आहे ना त्या किल्ल्यात <laughs> वसलेलं आहे. आमच्या इकडे खूप रिलेटिव्ह वगैरे पण आहेत. हे प्रफुल हॉटेल आहे. इथे एक कुत्रा होता बाळ मस्त, बघा किती भारी वाटतंय. बघा नारळ सुपाऱ्यांची झाडे आणि पूर्ण मधना रोड तो आणि त्याच्या अवतीभोवती घरं. किती सुंदर नजारा आहे. म्हणजे आपले जे Kokan आतले नजारे आहेत ते तुम्हाला तर सांगायची काही गरज नाही आहे. हे बघा, म्हणजे आता हे किल्ल्याची काही भाग शिल्लक आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, थोडेच बाकी राहिले. आणि इथे वरती काही आहेत छोट्या मोठ्या तोफा पण आहेत. तर आलेलो आहे मी रामेश्वर मंदिरला. आता इथेच बाजूला मी गाडी लावतो आणि आतमध्ये जातो चालत.
तर मी आता रामेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे. चला तर तुम्हाला मंदिराचा परिसर कसा आहे तो दाखवतो. हे आहे पूर्ण आपलं रामेश्वर मंदिर आणि हा आहे तलाव. तर मी आता एक एक करून तुम्हाला त्या मंदिरामध्ये जी काय काय खासियत आहे ती दाखवतो. तर मग हे मंदिर कसं आहे आणि इथले वातावरण कसं आहे ते तुम्हाला सांगा. खूप जुनं मंदिर आहे. तर इथे पहिले एंट्रन्सला गणपती बाप्पा आणि दत्ताचं मंदिर आहे, तर तुम्ही बघू शकता. आपले गणपती बाप्पा आहेत आणि हे दत्ताचं मंदिर आहे. तर हे मंदिराच्या इथे आपले जी नंदीची मूर्ती आहे, तुम्हाला दाखवतो मी. काय आपल्या नंदीची मूर्ती आहे. तर आता मी मंदिरात जात आहे. जे मेन मंदिर आहे ते रामेश्वर प्रसन्न एंट्रन्स आहे. हा आहे पूर्ण मंदिराचा परिसर.
तर आता मी जात आहे, इकडे एक मंदिर आहे, मी पण फर्स्ट टाईम जातोय. बघा इकडे किती मस्त असं वातावरण आहे, घर आहे काकांचं इकडे आणि हे मंदिर आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता, इथे वरदविनायक गणपती बाप्पाची मूर्ती आहे, हे बघा. आणि बाजूला त्यांच्याच विठ्ठल रखुमाई आणि या साईडला महागणपती. ganpati Bappa Morya. किती सुंदर आहे, तसंच बघू शकता इकडे गोलाकार घुमट. हे बघा, हे आहे तलावाची बाजू. इकडे आंघोळ करतायत. हे किती मस्त तलाव आहे, खोल आहे. आणि हे बघा इथे मासे आहेत. तर मग तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा, कारण का इथली मंदिराची शांतता खूप मस्त आहे. आणि मी इथे व्हिडिओसाठी परमिशन घेतली होती, कारण का सध्या इथे परमिशन घ्यावी लागते, कारण का बरेच जण इथे प्री वेडिंग शूट वगैरे फोटो काढतात, म्हणून मी आधीच परमिशन घेतली की मी फक्त नॉर्मल मंदिराची व्हिडिओ करणार आहे. तुम्ही जर कधी याल आणि तुम्हाला जर व्हिडिओ करायचे असेल तर नक्की मंदिराच्या बाजूला गुरव काकांचं घर आहे वाटतं, तिथे तुम्ही परमिशन घेऊ शकता. चला तर मग आता आपण निघालेलो आहोत रामेश्वर मंदिराच्या इथून. आता थोड्या अंतरावर पुढे जाऊन अलिबाग रोडला गणपती बाप्पाचं मंदिर आहे, आपण तिकडे पण जाऊया.
बघा, तुम्हाला मी दाखवतो. 1-2 किलोमीटरवरच आहे. आपण जाऊया तिकडे. आणि आज संकष्टी पण आहे, गणपती बाप्पाचं मस्त दर्शन घेऊया. हे बघा, हे आहे मुखरी गणपती, म्हणजे बाप्पाचं मंदिर. मुखरी ganpati Bappa Morya.
मग कसं वाटला मुखरी गणपती मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये लिहा ganpati Bappa Morya. चला तर आता नेक्स्ट डेस्टिनेशनला जाऊया.